वाल्मिक कराड आणि गँग विरोधात सर्वात मोठा पुरावा हाती, त्या दिवशीचे व्हिडिओ फुटेज व्हायरल. कराड आणि साथीदारांबरोबर पोलीसही अडचणीत. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींचे एकत्रित सीसीटीव्ही फुटेज समोर आले. अवादा पवन ऊर्जा कंपनीकडे खंडणी मागितली त्याच दिवशी म्हणजे 29 नोव्हेंबर 2024 रोजी संशयित आरोपी एकत्र आल्याचं व्हिडिओतून स्पष्ट होत आहे. त्यामुळे वाल्मिक कराड आणि साथीदार अडचणीत आले. विष्णू चाटे याच्या केज शहरातील कार्यालयात वाल्मिक कराड आला होता. खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मिक कराड याने विष्णू चाटे याच्यामार्फत अवादा कंपनीच्या व्यवस्थापकाला 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. त्यामुळे खंडणी प्रकरणात हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा समजला जातोय. संबंधित व्हिडिओत वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि इतर आरोपी एकत्र आल्याचं दिसून येत आहे. दुपारी 12 वाजताच्या दरम्यानचा व्हिडिओ आहे. विष्णू चाटे याच्या कार्यालयातील सीसीटीव्ही फुटेज पोलीस तपासात समोर आलंय. दुपारी 12 वाजता आरोपींनी एकत्रित बसून चाटे याच्या मोबाईलवरून अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना फोन करून वाल्मिकांना बोलणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्याच फोनवर खंडणी मागितल्याचा आरोप आहे. पोलीस FIR मध्येही तसा उल्लेख आहे. विशेष म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात संशयास्पद भूमिका राहिलेले आणि निलंबित झालेले PSI Rajesh Patil हे देखील वाल्मिक कराड यांना भेटल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय. अवादा कंपनीकडून खंडणी मागितली त्या दिवशी राजेश पाटील हे वाल्मिक कराडला का भेटले असावेत हा प्रश्न आता उपस्थित झाला. त्यामुळे आता CID आणि SIT कडून राजेश पाटील यांची चौकशी होण्याची शक्यता आहे. दरम्यान या सीसीटीव्हीच्या रूपानं खंडणी प्रकरणातला सर्वात मोठा पुरावा मिळाल्याचं बोललं जात आहे. या सीसीटीव्ही फुटेजमुळे खंडणी प्रकरणात जामीन मिळवण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या वाल्मिक कराड याचा अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान या प्रकरणी sureshdhas यांनी प्रतिक्रिया देत मी केलेला आरोप हवेत केलेले नव्हते हे आता स्पष्ट झाले असल्याचं म्हटलंय.
मी जे आरोप केले होते त्याचे पुरावे मला वाटतं SITने पुढे आणलेले आहेत. मी अगोदर आरोप केले होते म्हणजे हवेत केलेले नव्हते. या लोकांचं खंडणी, खून आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्तानं स्पष्ट होत आहे.
29 नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे, जे कार्यालयात वाल्मिक कराडांच्या हे सगळे एकत्र आले आणि त्याच ठिकाणावरून तो फोन जो आहे तो खंडणीचा केला गेला असंही समोर येतं.
आवादा कंपनीच्या शिंदेंना फक्त 29 नोव्हेंबरला इथे नव्हतं, गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं आणि पाथर्डीपासून मारत मारत पुन्हा आणलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला. त्याचं हे मला वाटतं त्याचं CCTV footage आहे. त्याच्यामुळं 101% आका, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, आंधळे हे आरोपी, हे सगळेच्या सगळे आरोपी खरे आहेत, याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते.
परंतु या सगळ्या व्हिडिओतनं आता स्पष्ट होतंय की
अहो, जे करताना ते मी नाही त्यातलीच म्हणता ना, मी नाही, मी तो मी नव्हेच, अमक टमक तो मी नव्हेच एक पात्री होता ना, तसं तो मी नव्हेच म्हणणारच, पण तो मी नव्हेच तर हा मी आहेच हे तुम्हाला दिसलंय ना.
वेच.
त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची गुंजाईश नाही. मी जे म्हणलो होतो त्याला पुष्टी मिळालेली आहे आणि हे सगळेच्या सगळे आरोपी आता फिक्स ठरलेले आहेत. अजून सुद्धा बरेच आरोपी आहेत, हे सोटमुळं सापडलेले आहेत, आगंतुक मुळं अजून राहिलेले आहेत. त्या आगंतुक मुळांचा सुद्धा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारची माझी विनंती.
आगंतुक मूळ नेमकं कोण अण्णा? आगंतुक मूळ कोण नेमकं?
आगंतुक मूळ नाही, आगंतुक मुळं म्हणतो.
मुळ, ओके, मुळ.
मुळं त्यांचे रीतसर नावं आम्ही SIT ला देऊ. नावं दिल्याच्या नंतर SIT तुम्हाला सांगेल.
असे काही आणखी व्हिडिओ जे आहेत ते समोर येत.
महाजनांवर कारवाई व्हावी अशी मागणी होती. यामध्ये स्पष्टपणे PI Patil या बैठकीला उपस्थित असल्याचं.
माझं मत आहे PI पाटीलला सह आरोपी केला पाहिजे या प्रकरणामधला. महाजन सस्पेंड झाले पाहिजे आणि जे गरजे ज्यांची जे खासदाराबद्दल ज्यांनी ट्विट केलं होतं अतिशय चुकीचं, त्या गरजेंना सस्पेंड करून त्यांना पुण्याला न पाठवता जे पुण्याला घेतलेले त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं पाहिजे. हे एवढाच प्रताप नाहीये, गरजेचे अनेक प्रताप त्या ठिकाणी आता पुढे येत आहेत आणि ते सगळे प्रताप आम्ही मुख्यमंत्र्यांच्या पुढे
पण राजेश पाटलांवरती गुन्हा जो आहे तो दाखल झाला पाहिजे का काय नेमकं?
पुन्हा
PI जे आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल अजून झालेला नाही.
मी काय म्हणतो, आता सह आरोपी म्हणून त्यांना घेण्यास बिलकुल हरकत नाही. हे पहिले मी मागणी केली होती आणि आताही मागणी करतो की पाटीलला सह आरोपी केला पाहिजे. म्हणजे 7-8 झालेत, आता 9वा उचलून त्याच्यात हा टाकला पाहिजे.
ज्या पद्धतीनं ज्या
Loknayak news.